पुरे. पण शर्वरी, मोहितला सांग हा, त्याने आज रोहितला चांगलाच धडा घालून दिलेला आहे.
वा वा.
बरं बरं बरं. पण दादा, आता मला सांग, नवीन काय वाचतोयस?
हे बघ, नवीन पेक्षा जुनच पण पुन्हा नव्याने वाचतोय.
म्हणजे?
अगं, 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन झाला. त्यानिमित्ताने ग. न. गोखले यांनी लिहिलेलं डॉक्टर आंबेडकरांचे अंतरंग हे अप्रतिम पुस्तक पुन्हा वाचायला गेलो. काय अफाट बुद्धिमत्ता, अलौकिक दूरदृष्टी आणि प्रचंड कळकळ असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब. त्यांचा जीवन प्रवास
चंद्रशेखर यांचा संविधान आणि त्यांचं जीवनमूल्य.
खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ही एकच व्यक्ती होती यावर विश्वास बसू नये इतकं बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं.
हम्म.
कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्ववेत्ते, समाजसुधारक, राजकारणी, इतके वेगवेगळे पैलू होते.
माझ्या माहितीत त्यांच्याकडे शैक्षणिक क्षेत्रातल्या साधारण 30 पदव्या होत्या.
हम्म.
त्यातल्या काही तर नामांकित आंतरराष्ट्रीय विद्यापीठातून मिळवल्या होत्या.
शिवाय त्यांना पाली, संस्कृत, जर्मन, फ्रेंच, इंग्रजी, बंगाली अशा सुमारे 12 भाषा येत होत्या. माणसाचं व्यक्तिमत्व किती उत्तुंग असावं ना, याची परिसीमा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे.
खरंच रे.
हो ना. आणि या साऱ्याचा वापर फक्त समाजाची प्रगती करण्यासाठी. खरोखरच महामानव होते ते.
त्यांनी समाजासाठी जे काम करून ठेवलंय त्याचा आवाका किती प्रचंड होता, म्हणजे आपण विचारही करू शकत नाही. बाबासाहेबांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो. ती तयार करताना त्यांना किती वैचारिक कष्ट घ्यावे लागले असतील, किती अभ्यास. मुख्य म्हणजे त्यातली कुठचीही तरतूद ही कुणावरही अन्यायकारक होता कामा नये याची किती वेळा खातरजमा केली असेल. आपल्याला खरंच याची कल्पनाच येऊ शकत नाही.
हो ना, म्हणजे एवढा मोठा खंडप्राय देश, त्यात इतके वेगवेगळ्या प्रकारचे लोक, प्रत्येकाची जीवनशैली, अधिष्ठानं वेगवेगळी, सामाजिक गरजा वेगवेगळ्या, आणि या सगळ्यांना न्यायाच्या एका चौकटीत बसवायचं, केवढं कठीण काम होतं ते.
हो ना. एखादी अगदी साधी गोष्ट सुद्धा दोन लहान मुलांनाही आपल्याला नीट पटवून देता येत नाही. इथे अख्ख्या देशाला कायद्याच्या एकाच चौकटीमध्ये बसवायचं होतं.
खरंच त्यांचे विचार परत परत वाचले पाहिजेत.
तर मग शुभस्य शीघ्रम, आजपासूनच त्यांचं एखादं पुस्तक वाचायला घे किंवा माझ्याकडचं हे पुस्तक मी तुला देतो.
नक्की.
हम्म.
<laughs>
श्रोतेहो, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं अमोल पंडित यांनी आणि यात सहभागी झाले होते मधुलिका नेरुरकर, दिनेश अरावतकर आणि नेहा खरे.
हे एक झाड आहे, हे एक झाड आहे, याचे माझे नाते. हे एक झाड आहे, याचे माझे नाते. वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. हो हो, हे.